तुमचा खोंड आहे का मला? तुमचं आहे? किती जाते? किती जाते?
8 8.
8 दात आहे. बडव आहे?
नाही.
खच्ची नाही?
नाही.
चौसा काय बघितलं, चौसा आहे.
नाही, बडल नाही.
नाही नाही नाही.
बडवलं नाही अजून. कशाला वापरले?
अवताला, छकड्याला.
शेती कामाला. किती सांगितली किंमत?
1,10,000.
1,10,000. नाव सांगा.
मधुकर मोरे.
मधुकर मोरे. गाव?
डोंगरगाव, तालुका मंगळवेढा.
डोंगरगाव, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. Mobile number?
9503709030.
9503 70 90 30.
70 90 30.
ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. बैल पाहू शकता तुम्ही बाजारामध्ये. मालक तुमचा आहे का?
पाठवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. 1.5 लाख, 1.5 लाख 1.5 लाख.
कशासाठी वापरलाय?
हा, दोन्ही बी शेतीला बी आणि खिल्लार गायासाठी वापरला.
वळू म्हणून बी वापरलाय शेतीला.
हा हा, पाठवा पाठवा कोण आपलं कोण.
कुठल्या बैलाचा आहे?
हा, जाटर बोबले.
कुठल्या बैला? जाडर बाबलाच्या बैलाचा आहे.
हा, जाटर बोबले.
जाडर बाबलाच्या कोणाच्या बैलाचा आहे?
ते काय आहे ते का कन्नड गाडी आहे, करंटा घेते सर सगळं करून जाटर बोबले.
नाव सांगा तुमचं.
ते संपूर्ण नाव सांगतो.
किसन सुखदेव पवार,
किसन सुखदेव पवार. गाव?
गणेशवाडी, मंगळवेढा, सोलापूर.
गणेशवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. Mobile number?
Mobile number 9021 431601.
हा, 431601.
त्याचं 65
किती हजाराला द्यायचा?
हे 1.5 लाख आला तर द्यायचं.
साईज झाला साईज.
1.5 लाख आला तर द्यायचा. कमी जास्त होतील?
सगळ्या धंद्याला चालू आहे,
काय तर होईल बैठकीला बसलो.
हा हा.
सगळ्या कामाला कुठे झोपातो. कुठलं गाव?
कशाला वापरला जास्त? शेतीला?
आलमेल जाणार.
गुरावर वापरतो, शेतीला वापरतो.
दोन्हीकडे वापरला. जाडर बाबलाच्या ओळख आहे ना?
हो.
सीतापूर खाणीचा.
जाडर बबला चवळ निवर्गी लाईनचा आहे का सिद्धापूर खानीचा आहे?
सिद्धापूर. सिद्धापूर.
याचं वय काय आहे?
वर्ष दीड वर्ष.
वर्ष दीड वर्षाच. आदत आहे का दात लावलाय? किती सांगितले याचं? 55,000. हे पुढच्याच
अब सांगा. ते 60,000.
60,000. किती वय आहे?
2 वर्ष.
2 वर्ष. आदत आहे का दात लावलाय?
दुसरा.
दुसरा आहे होय. आणि हा याच 70,000. हा की वय काय आहे? 2 वर्षे. हा दुसरा आहे का चौसा?
दुसऱ्या.
दुसरा आहे.
आता इथनं काढायचं दुसरी दुसरी जायची का?
कशाला वापरलाय हा?
अवतारा.
अवताला सगळे का? आणि हे हा तुम्ही सांगा ना वय काय आहे याचं? 2-2 वर्ष सगळे. याचं काय सांगितलं? 50,000. हा पुढचा 60,000 रुपये. हा बसलेला 75,000. आणि तो उभा आहे तो कोपऱ्याचा उभा 70,000 रुपये. मालकांनी सर्व ह्याच्या किमती सांगितल्या आहेत. ज्यांना कुणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. याची 70,000 सांगितलेली आहे किंमत, कमी जास्त होतील व्यवहारात. सगळे 65, 70, 50 अशी किंमत सांगितलेली आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. मालक नाव पत्ता सांगा.
काय तुमचं?
नाव पत्ता.
रेड्ड गावात नाव रेड्ड.
नाव?
अगतराव.
हा,
अगतराव मार थोरबोदे.
मारुती.
थोरबोदे.
गाव रड्डे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
मंगळवेढा.
Mobile number?
नाही असं जायचं दोन.
9604.
किती?
9604.
हा.
01.
01.
4864.
4864. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे, किंमत पण सांगितलेली.
थोडा माती जरा
तुमची दावा नाही का?
होय.
हा, याचं वय काय आहे?
त्याचं वय 2.5 वर्ष आहे.
किती दात लावलेत?
दोन दाते.
दोन दाती. किती किंमत सांगितली याची?
त्याचं 2.75.
2.75 लाख. याचे?
हे 1.25 लाख दोन्ही.
1.25 लाख. वय काय आहे यांचं?
वय दीड दीड वर्ष.
दीड दीड वर्षाचे. कुठल्या वळूचे आहेत वगैरे काय माहिती आहे?
हे जत भागातले आहेत.
जत भागातले आहे ते. असं वळू माहित नाही कुठला वडील. आणि ते पलीकडचा?
तो बी बिन जाते, तो बी 1.5 वर्षाचा आहे.
हा का?
हा.
याचे किती सांगितले?
त्याचे 1.25 लाख.
1.25 लाख. हा कुठल्या वळूचा आहे काय?
अरे ती राजा कुठला रे ते जतच्या खाल्ल्या तिकुंडी राजा. तिकुंडीचे राजा.
नाव सांगा तुमचं.
चंद्रकांत भगवान साळुंखे.
गाव?
अकोला वासूर.
तालुका?
सांगोला.
सांगोला, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर सांगा.
9096.
9096.
94.
94.
64 27.
64 27. कोणत्या कोणत्या बाजारात असताय तुम्ही?
नाही, फक्त सांगोला.
फक्त सांगोला. तुमच्याकडे खोंडा असते ते
होय, भरपूर. घरी अजून 5-7 खोंड आहेत.
असं म्हणजे हा हा ठीक आहे. ज्यांना कोणाला खोंड हवे असतील मालकांशी संपर्क साधा. मालकांनी फोन नंबर दिलेला आहे. मालक जवळ नाहीत. हे कोणाची लाईन आहे? तुमची लाईन आहे. याचं वय काय आहे?
ते 7-8-9 महिने नाही.
7-8 महिने. किती किंमत सांगितली?
35,000.
35,000. आणि ह्याचं तुमचं नाही? कुणाचं आहे? तुमचं आहे का?
दिले. ही लाईन तुमची आहे का? हा हा. याचे किती सांगितले?
45.
45. मोठा व्यापारी होणार गड्या. नाव सांग मित्रा.
सिद्धार्थ साळुंके.
गाव?
गाव वासुदापूर.
तालुका?
तालुका सांगोला.
Mobile number?
8600855198.
Okay. मामा, गाय घेतली का विकाय?
काय?
हा.
किंमत?
हा.
50,000.
50,000. दूध किती देते?
दूध 3, 2.5, 3.
2.5-3. किती वेळ चाल गाव आहे?
गाव मोरण्यात. मोरण्यात.
नाव?
नाव बिजापूर.
तुमचं नाव?
ನಮ್ಮ ಹೆಸರು ಸುರೇಶ್.
आडनाव, सरनेम?
ಸುರೇಶ್ ಉಟ್ಗಿ.
उटगी. गाव?
ಗಂದ್ರಿಗೆ.
दंदरगी.
ಹಾ.
तालुका?
ತಾಲೂಕ್ ಬಿಜಾಪುರ.
तालुका जिल्हा Vijapur. Mobile number?
Mobile number 88 61 35 35 22.
88 61 35 35 22. या मालकांनी सकाळ सकाळची पहिल्यांदा गाय घेतलेले, कर्नाटकचे व्यापारी आहेत. त्यांनी आता पुन्हा इकडं दुसरीकडे आणून विकाय बांधलेले. सकाळ सकाळी पहिल्यांदा आलेली पहिला सौदा झालेला, बाजारातील पहिला सौदा. काय?
9 महिने झाले.
9 महिनेच आहे. किती सांगितले?
25.
25,000 रुपये. गाव?
गाव कोळा.
कोळे, तालुका सांगोला.
सांगोला.
कुठल्या वळूच आहे?
कोळे.
कोळ्याच्या कोणाच्या? तुमचं नाव सांगा.
शिवाय सरगर.
शिवाजी सरगर.
हा.
मोबाईल नंबर आहे?
आहे.
सांगा की.
86055 31549.
हा.
कुणाची आहे कालवड?
आम्ही बघतो कुणाची.
कोण आहे मालक? या दोन गाय आता आलेल्या आहेत बाजारामध्ये. तर याची बघू. मालक आणली का विकाय?
हा,
किती वेळ त्याला गाव आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. कुठला वळू भरलाय?
पहिलं माहिती
कोणाचा?
काळे बघ आप्पा, आप्पांचा.
कोणता भरलाय?
हा काळा.
कोणता? किती सांगितली किंमत?
हा, 40,000 रुपये.
40,000 रुपये. नाव सांगा.
अंकुश टाका कोंबडे, माळशिरस.
गाव? तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर सांगा.
99 70 17 10 22.
99 70 17 10 22.
थांबा ये.
काय थांबायचे इथं? बैल इसलं ना.
मामा किती वेळ त्याला गाव आहे तुमचे ह्यांचे?
तुम्ही बोला तर मी बोलणार.
तुमचे आहे काय? हे म्हैसूर खिल्लार क्रॉस आहे.
गाडीत भांडा
होय, ही तुमचीच आहे काय?
आपली
ही किती वेळ त्याला गाव आहे?
ही चौथ्यांदा
चौथ्यांदा. कुठला भरलाय तिला?
तिकडलाच भरलाय माळशिरस आप्पांचा.
माळशिरसचं कोण? काळे बाग.
हा,
तिचे काय सांगितले?
तिची 30,000 रुपये.
दूध किती देते ती?
2-2 लिटर.
सकाळी दोन, संध्याकाळी दोन.
हा
आणि ही काय?
हा,
ही काय पाठीमागची?
ते 3-3 देते एकडा, 3-3 लिटर.
हा, तीन तीन. कासात हात घालून देते?
हा देते.
घाला बर.
मी पुढे चालली हो.
ज्यांना कोणाला हवे असेल गाय त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मालकांनी मोबाईल नंबर दिलेला आहे.
पहिलं आली पहिलं.
ही म्हैसूर खिल्लार क्रॉस मध्ये चौथ्या त्याला गाभ आहे, परंतु
ए दादा,
वय काय आहे खोंडाचं?
नीट तर करतो थांबा.
काय सांगताय?
किती सांगितले खोंडाचं?
किंमत सांगाय हो.
50,000 सांगितले. कुठल्या वळूचं खोंड आहे?
दरेबडची शिवा पुजारी.
हा,
दरेबडची शिवा पुजारी.
दरेवाडे
दरेबडची शिवापा पुजारी.
शिवाप्पा पुजारी, दरीबडची.
हा.
तुमचं नाव?
माझं नाव उत्तम गेजगे.
उत्तम
चन्नप्पा गेजगे.
गेजगे. गाव?
गाव दरीबडची, तालुका जत, जिल्हा सांगली.
दरीबडची. तालुका? तालुका जिल्हा. मोबाईल नंबर सांगा.
70 300 38 876.
70 300 38 876. ज्यांना कोणाला हवा असेल मालकांशी संपर्क साधा.
ओ राजे, काय काय?